जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 मध्ये झालेला अमरावती जिल्हा पोलीस शिपाई या प्रश्नपत्रिकेवर आधारित सर्वात महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण एकूण 45 प्रश्न घेतलेले आहेत, ज्यामध्ये सामान्य ज्ञानाचे 21 प्रश्न तसेच मराठीचे 24 प्रश्नांचा समावेश आहे. या प्रश्नांचं विश्लेषण केल्याने तुम्हाला परीक्षेच्या तयारीसाठी योग्य दिशा मिळेल, म्हणून एकही प्रश्न चुकू देऊ नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. बुजुर्ग म्हणतात, ज्याला जुने प्रश्न समजले त्याला नवीन परीक्षा जिंकता आली. चला मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, सार्वजनिक कायदा व सुव्यवस्था हा विषय भारतीय राज्यघटनेतील कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? ऑप्शन आहे ए केंद्र सूची, बी राज्य सूची, सी समवर्ती सूची, डी यापैकी नाही. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य सूची. दुसरा प्रश्न, विशाखा समिती ही सरकारी कार्यालयात पुढीलपैकी कोणत्या विषयावर गठीत केली जाते? ए माहितीचा अधिकार, बी कार्यालयात होणाऱ्या लैंगिक अत्याचाराचा विरोध, सी कार्यालयात महिलांच्या पदोन्नतीबाबत, डी वरीलपैकी सर्व पर्याय बरोबर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कार्यालयात होणारा लैंगिक अत्याचाराचा विरोध. तिसरा प्रश्न, भारतीय लोकसभेवर महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य निवडून जातात? ए 48, बी 84, सी 40, डी 36. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 48. चौथा प्रश्न, भारतीय दंडविधान अर्थात इंडियन पिनल कोड च्या जागी कोणता नवीन कायदा आला आहे? ए BDS भारतीय दंड संहिता, बी BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, सी BSA भारतीय साक्ष्य नियम, डी BNS भारतीय न्याय संहिता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी BNS भारतीय न्याय संहिता. पाचवा प्रश्न, नक्षलवाद पुढीलपैकी कोणत्या विचारसरणीने प्रेरित आहे? ए उदारमतवाद, बी साम्यवाद, सी धर्मवाद, डी लोकशाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी साम्यवाद. सहावा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या टेकड्या सातपुडा पर्वताचा भाग आहे? A Shrivardhan, B Jaydurg, C Gawilgarh, D Rajapuri.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गाविलगड. सातवा प्रश्न, सिपना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? A Tapi, B Narmada, C Yamuna, D Chambal. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तापी. आठवा प्रश्न, मेळघाट अभयारण्यातील प्रमुख आदिवासी जमात कोणती? A Warne, B Naga, C Korku, D Khasi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोरकू. नववा प्रश्न, मणिपूर राज्याला कोणत्या राज्याची हद्द लागून नाही? A Nagaland, B Mizoram, C Assam, D Arunachal Pradesh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अरुणाचल प्रदेश. दहावा प्रश्न, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? ऑप्शन आहे ए हिमालय, बी बॅरन बेट, सी निकोबार बेट, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बॅरन बेट. 11वा प्रश्न, चंद्रग्रहण खालीलपैकी कोणत्या दिवशी होत असते? ए पौर्णिमा, बी अमावस्या, सी आष्टी, डी चतुर्थी. सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पौर्णिमा. 12वा प्रश्न, दीन इलाही नावाचा उदार धर्म पंथ कोणत्या सम्राटाने स्थापन केला? A Jahangir, B Shahjahan, C Babur, D Akbar. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अकबर. पुढचा प्रश्न, संपूर्ण स्वराज्याचा ठराव काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात पारित केला गेला होता? ए 1920 नागपूर अधिवेशन, बी 1947 रामगड अधिवेशन, सी 1929 लाहोर अधिवेशन, डी 1947 दिल्ली अधिवेशन.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1929 लाहोर अधिवेशनमध्ये. पुढचा प्रश्न, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? A Swami Dayanand Saraswati, B Swami Vivekananda, C Lala Lajpat Rai, D Raja Hardayal. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्वामी दयानंद सरस्वती. 15वा प्रश्न, RFID चे विस्तारित रूप काय आहे? A readable frequency intelligence design, B radar frequency input detection, C radio frequency identification, D recruits frequency identifications. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. 16वा प्रश्न, ChatGPT हे काय आहे? ए मेटाचा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, बी ॲपलची डिजिटल करन्सी, सी ओपन AIचा चॅटबोट, डी आजतकची न्यूज रिपोर्टर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ओपन AIचा चॅटबोट. 17वा प्रश्न, चलनवाढीमुळे कोणाला फायदा होतो? ए रणको, बी धनको, सी बेरोजगार, डी कोणालाच फायदा होत नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रणको. 18वा प्रश्न, रेपो रेट म्हणजे ज्या व्याज दराने डॅश डॅश. ए RBI व्यापारी बँकांना कर्ज देते, बी RBI व्यापारी बँकाकडून कर्ज घेते, सी RBI भांडवली बाजाराला कर्ज देते, डी RBI भांडवली बाजारातून कर्ज घेते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए RBI व्यापारी बँकांना कर्ज देते. 19वा प्रश्न, अर्थव्यवस्थेतील तृतीय क्षेत्रात कशाचा समावेश होतो? ए शेती, बी खाणकाम, सी बँकिंग, डी कारखानदारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बँकिंग. 20वा प्रश्न, सागर सेतू पोर्टल कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सुरू केले आहे? ए जलशक्ती मंत्रालय, बी बंदरे शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालय, सी रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय, डी सांस्कृतिक मंत्रालय.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालय. 21वा प्रश्न, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? A Kosi, B Sutlej, C Chambal, D Sharayu. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शरयू. 22वा प्रश्न, आवाजाचा किंवा ध्वनीचा वर्णाचा प्रत्येक पूर्ण उच्चारित खुणेला काय म्हणतात? ए शब्द, बी वर्ण, सी अक्षर, डी ध्वनी. आता या प्रश्नापासून पुढचे प्रश्न सर्व मराठीचेच आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अक्षर. 23वा प्रश्न, मृदू स्पर्श व्यंजन ओळखा. ए ढ, बी त, सी प, डी च. मृदू स्पर्श व्यंजन ओळखायचं आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ढ. 24वा प्रश्न, कृष्णाष्टमी या शब्दात एकूण किती स्वर आहे? 1, 0, बी 4, सी 2, डी 3. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 4. 25वा प्रश्न, विद्या अधिक अर्थी बरोबर विद्यार्थी यातील संधी ओळखा. ए गुणादेश, बी यनादेश, सी दीर्घादेश, डी वृद्ध्यादेश. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दीर्घादेश. 26वा प्रश्न, स्वानंद या शब्दाचा विग्रह ओळखा. ए स्व अधिक आनंद, बी स अधिक आनंद, सी सु अधिक आनंद, डी सु अधिक आनंद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सु अधिक आनंद. 27वा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द विसर्ग संधीमुळे तयार झाला नाही? ए मनोवृत्ती, बी पुनर्जन्म, सी वयोमान, डी दिक्पाल.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दिक्पाल. 28वा प्रश्न, भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. ए शांती, बी संत, सी खंत, डी प्रेम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संत. पुढचा प्रश्न, हार या शब्द जेव्हा अनुक्रमे पराभव व माळ या अर्थाने वापरल्यास त्यांचे लिंग अनुक्रमे कोणते असेल? ए पुल्लिंग व स्त्रीलिंग, बी स्त्रीलिंग व पुल्लिंग, सी नपुंसकलिंग व पुल्लिंग, डी पुल्लिंग व नपुंसकलिंग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पुल्लिंग व स्त्रीलिंग. 30वा प्रश्न, संप्रदान हा प्रमुख कारकार्थ असलेली नामाची विभक्ती ओळखा. ए प्रथमा, बी द्वितीया, सी तृतीया, डी चतुर्थी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी चतुर्थी. 31वा प्रश्न, आजीने नातीला गोष्ट सांगितली या वाक्यातील अधोरेखित शब्दांचा विभक्ती अनुक्रमे काय आहेत? ए प्रथमा व चतुर्थी, बी चतुर्थी व प्रथमा, सी प्रथमा व तृतीया, डी द्वितीया व प्रथमा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चतुर्थी व प्रथमा. 32वा प्रश्न, अयोग्य जोडी शोधा, नाम व त्याचे सामान्य रूप. ए किंमत किंमतीला, बी वाट वाटेला, सी कविता कवितेचा, डी धनको धनकोस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए किंमत किमतीला. पुढचा प्रश्न, ती चलाख मुलगी आहे यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. ए संबंधी सर्वनाम, बी दर्शक सर्वनाम, सी सामान्य सर्वनाम, डी द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. 34वा प्रश्न, स्वतः जाऊन आलात हे बरे झाले या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. ए प्रथम पुरुषवाचक, बी द्वितीय पुरुषवाचक, सी तृतीय पुरुषवाचक, डी दर्शक सर्वनाम.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी द्वितीय पुरुषवाचक. 35वा प्रश्न, ती सुंदर खेळते या वाक्यातील सुंदर या शब्दाची जात कोणती? ए नाम, बी विशेषण, सी क्रियाविशेषण, डी धातू साधित क्रियापद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्रियाविशेषण. 36वा प्रश्न, हलवायाचा घरावर तुळशीपत्र या म्हणीचा अर्थ काय आहे? ए आरोग्यासाठी गोड खाणे सोडून देणे, बी श्रीमंत माणसाचा आयुष्यात अचानकपणे मोठे संकट येणे, सी स्वतःच झड लागू न देता परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे, डी श्रीमंताचा घरी अचानक गरिबी येणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 37वा प्रश्न, त्याने अभ्यास केला या वाक्याचे चालू वर्तमान काळात रूपांतर करा. ए तो अभ्यास करत आहे, बी त्याने अभ्यास करावा, सी तो अभ्यास करतो, डी तो अभ्यास करीत असतो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तो अभ्यास करत आहे. पुढचा प्रश्न, मी दररोज शाळेला जातो या वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. ए कालदर्शक, बी सातत्यदर्शक, सी आवृत्तीदर्शक, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आवृत्तीदर्शक. 39 नंबरचा क्वेश्चन, उंदीर बिळातून बाहेर आला या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. ए कालवाचक, बी गतिवाचक, सी स्थळवाचक, डी हेतुवाचक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गतिवाचक. 40वा प्रश्न, धूर्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए चालाख, बी भोळा, सी तरेबाज, डी कोल्हासारखा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भोळा. 41वा प्रश्न, उपकाराखाली ओशाळा बनलेला हा शब्द समूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? ए लाजरा, बी युयुत्सु, सी विजिगीषु, डी मिंधा.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मिंधा. 42वा प्रश्न, पुढीलपैकी फारसी प्रत्यय लागून तयार झालेले शब्द साधित शब्द ओळखा. ए चिटणीस, बी गावकी, सी दिनकर, डी परकीय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चिटणीस. 43वा प्रश्न, सर्वच्या सर्व गण य असणारे वृत्त ओळखा. ए शार्दूल विक्रीडित, बी मदक्रांता, सी वसंत तिलका, डी भुजंग प्रयात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भुजंग प्रयात. 44वा प्रश्न, उठ पुरुषोत्तमा वाट पाहिरमा दावी मुख चंद्रमा सकळी खांसी यातील अलंकार ओळखा. ए उत्प्रेक्षा, बी अपनहुती, सी अतिशयोक्ती, डी रूपक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रूपक. 45वा प्रश्न, बिनचूक या शब्दातील समास प्रकार ओळखा. ए अव्ययीभाव समास, बी तत्पुरुष समास, सी द्वंद्व समास, डी बहुव्रीही समास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अव्ययीभाव समास.